चिरमुऱ्याचा चिवडा आणि चिरमुऱ्याचा भडंग सगळे आपण नेहमीच खातो. पण त्याच चिरमुऱ्यांपासून असं काहीतरी वेगळं केलं, की कुणाला कळणार पण नाही, की ही रेसिपी चिरमुऱ्यांपासून बनवली तर? चला तर मग आजच्या अशा वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं तर बघा मी 4 वाट्या इतके चिरमुरे घेतले. आता चिरमुरे कुरकुरीत किंवा थोडेसे मऊ असतील तरी देखील चालू शकतात. तर ह्या मी वाटीच्या प्रमाणानं हे 4 वाटी इतकं हे मी चिरमुरे मोजून घेतले. आता बरेचदा आपल्याकडे चिरमुरे शिल्लक राहतात, तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आता हे चिरमुरे ना चांगले असे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत, ज्यामुळे चिरमुरे चांगले असे मऊ पडतील. आता बऱ्याच जणांना मी चिरमुरे भिजवते, त्यामुळे वाटेल की मी सुशिरा बनवते, पण अजिबात नाही. म्हणूनच म्हटलं की आजची रेसिपी थोडी युनिक आहे, वेगळी आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही सगळ्यांना द्याल ना, तेव्हा कुणाला कळणारच नाही की ह्यामध्ये आपण चिरमुरे वापरत. इतकी मस्त रेसिपी लागते. आता हे साधारणपणे पटकन आतलं पाणी ना मी वेगळं न करताना हे चिरमुरे असं साधारणपणे 10 ते 15 मिनिटं मी चांगले असे भिजत ठेवणार आहे. म्हणजे ते एकसारखे असे मऊ होतील आणि त्यामुळे रेसिपीला चव पण खूप सुंदर येईल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कोणत्या गावातून व्हिडिओ पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका हं. आता बघा साधारणपणे 5 ते 10 मिनिटं झाली आणि चिरमुरे बघा अगदी आकारानं कमी झाले. सुरुवातीला भांडभर चिरमुरे होते आणि आता जे पाण्यामध्ये चांगले भिजले की अगदी निम्मे चिरमुरे आपले झाले आणि पाण्यामध्ये पण चांगले असे भिजले गेलेले आहेत. आता आपण पाणी वेगळं आणि चिरमुरे वेगळे करून घेऊयात. आता ह्या आधी पण मी बऱ्याचदा चिरमुऱ्यांच्या वेगळ्या रेसिपी टाकल्या होत्या आणि आमच्या भागात म्हणजे कोल्हापूरच्या भागामध्ये याला चिरमुरेच म्हणतात. तर मला बरेच जण ताई किंवा दादा कमेंट करतात चिरमुरे काय म्हणतात, ह्याला कुरमुरे म्हणतात. तर तुमच्याकडे प्रत्येक भाग बदलला की याला नावं वेगळी आहेत, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे पण मला कमेंट करून सांगा. आता चिरमुरे सगळे सेपरेट करून घेतले की एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण काढून घ्यायचे आणि हे सगळं ना पल्स मोडवरती थोडंसं ओबड-धोबड असे वाटून घ्यायचे. अगदी बारीक पेस्ट करायची नाहीये आणि ह्यामध्ये अजिबात पाणी घातले नाहीये, कारण पाणी घातलं त्याची पेस्ट तयार होते. त्यामुळे मी थोडंसं पल्स मोडवरती हे ओबड-धोबड असं वाटून घेतलं आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. तुम्हाला दिसत असतील बघा चिरमुरे थोडेसे ओबड-धोबड आहेत. अर्धा इंच आल्याचे खिसून घेतलेले काप घातले, 1 ते 2 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा सुगंध खूप छान या रेसिपीमध्ये लागतो. त्यानंतर याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ वापरलं, ह्यामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो. आणि त्यानंतर पाव वाटी इतका मी हा रवा घेतला, तर हा रवा बारीक असावा. हे सगळं घातलं. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि छान असं बाइंडिंग यावं म्हणून 2 ते 3 चमचे आपण दही वापरतो. दही फार आंबट नसावं, दही नसेल तरी पण चालेल. त्या जागी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस पण घालू शकता. सुरुवातीला हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण आपण चिरमुरे जे वाटून घेतले त्यामध्ये पण बऱ्यापैकी मॉइश्चर होतं आणि आपण दही पण घातले, त्यामुळे सुरुवातीला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. लगेचच घाई करायची नाही, अजिबात पाणी घालायची. तुम्ही जर चिरमुऱ्यांची किंवा मऊ चिरमुऱ्यांपासून काहीतरी वेगळं बनवत असाल, जे अजून इतर कोणी बनवत नसेल किंवा तुमच्याकडे जर काहीतरी युनिक किंवा भन्नाट रेसिपी असेल याची, तर त्याचं नाव आणि त्याची रेसिपी पण मला कमेंट करून सांगा. आपण ती पण रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करूया, जेणेकरून तुमच्या रेसिपी पण सगळ्यांना नक्की कळतील.
आता थोडंसं मला बघा कोरडं वाटत होतं म्हणून मी अगदी पाण्याचा हलका हपकारा मारून घेतला आणि हे गोळा ना सगळा चांगला करून घेतला. पाणी जास्त घालू नका, कारण जर हे खूपच मऊ झालं तर रेसिपी येत नाही. त्यामुळे लागेल असं पाणी घालून नाही चांगला असा गोळा आपण जो आहे तो बनवून घ्यायचा. माझ्या आजीला ना चिरमुरे खूप आवडतात आणि ती नेहमी चिरमुरेवाला दारावरती आला की चिरमुरे नेहमी घेते. मग ते शिल्लक असले तरी पण ती नवीन किंवा ताजे चिरमुरे म्हणून घेते आणि त्यातलं मग काही राहिलेले जुने चिरमुरे मग काय करायचं? तर मी ही रेसिपी बनवून बघितली आणि खूप सुंदर बनली आणि जेव्हा तिला खायला दिलं तेव्हा तिला वाटलं की "अरे अच्छा, इतकं भारी लागते, कोणाला कळत पण नाही की ह्यामध्ये चिरमुरे आहेत. तुला मी आणखीन चिरमुरे घेऊन देते, मी आणखीन तू बनव" असं मला बोलली आणि म्हणलं की चला मग सगळ्यांना आवडते तर ही रेसिपी जरूर आपण शेअर करायला पाहिजे. आता थोडंसं छान बघा गोळा करून घेतला, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक छोटा लिंबा एवढा गोळा करून घ्यायचा. गोळा चांगला झाला की थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं. आता बोटाला पाणी लावून ना मधोमध मस्तपैकी गोलाकार होल करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण मेदूवडे करतो ना, तर अगदी त्याच पद्धतीने करायचं. तर आज आपण ना शिल्लक किंवा मऊ झालेल्या चिरमुऱ्यांपासून ना कुरकुरीत कोणाला कळणार पण नाहीत, मागून खातील असे मस्तपैकी असे मेदूवडे बनवतोय. तुम्हालाही थोडंसं आश्चर्य वाटलं असेलच की चिरमुऱ्याचे मेदूवडे कसे लागतील, चव छान येईल का? तर 100% चव याची चांगली येते, कळतही नाही, पोट भरेल पण मन भरा नाही, इतकी मस्त रेसिपी आहे. तर सगळे गोळे करून घ्यायचे. आता आणखीन एक चांगला ऑप्शन पण मी तुम्हाला सांगते, की जर तुम्हाला वाटलं की आयत्या वेळी मला बनवायचं नाही, एवढा वेळ माझ्याकडे नाहीये. तर ज्यावेळी तुमच्याकडे वेळ असेल ना, त्यावेळी छान असा गोळा मळून ठेवायचा आणि मेदूवडे सगळे बनवून ठेवायचे आणि एका छान हवाबंद डब्यामध्ये हे घालून ना फ्रीझरमध्ये साधारणपणे तुम्ही 2 ते 3 दिवस टिकवू शकता. आणि ज्यावेळी तुम्हाला हे छानपैकी फ्राय करायचे असतील, त्यावेळी तुम्ही ना आधी काढून ठेवायचे आणि छान रूम टेम्परेचरला आले, की छानपैकी मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये ना हे वडे छान तळून घ्यायचे. आयत्या वेळी किटी पार्टी असेल, पाहुणे येणार असेल, तुम्ही आधी पण तयारी करून ठेवू शकता. त्यामुळे तुमचा वेळ पण वाचू शकतो. आता सगळे वडे माझे करून तयार आहेत. मी ह्यातले थोडेसेच वडे आता करणार आहे, कारण घरी आता जास्त कुणी नाहीये. तर आम्ही दोघी-तिघींसाठीच फक्त वडे फ्राय करतोय आणि बाकी सगळे मी शिल्लक ठेवणार आहे. तेल चांगलं कडकडीत तापून घेतलं, की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये सुरुवातीला 2 ते 3 वडे टाकून घ्यायचे. छान असा आकार सेट झाला, की गॅस मध्यम करायचा आणि मग हे वडे पलटी करून घ्यायचे. कोणत्याही प्रकारचे वडे असू देत, सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅस 2 मिनिटं मोठा ठेवायचा, म्हणजे वड्याचा आकार अजिबात बदलत नाही. वडे तेलामध्ये सुटत नाहीत आणि त्यानंतर मग गॅस मध्यम करून मस्तपैकी छान असे रंग येईपर्यंत हे छान वडे तळून घ्यायचे. यामुळे वरून मस्त रंग येतो. छान वरून कुरकुरीत तयार होतो आणि आतून पण मस्त असे हे मेदूवडे लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. छान वड्यांमला रंग आला की तेल निथून हे वडे काढून घ्यायचे आणि अगदी अशाच पद्धतीने बाकी सगळे वडे पण आपण तेलामध्ये छानपैकी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता वडे खायचे कशासोबत? तर तुम्ही कोणतेही खोबऱ्याची चटणी किंवा सांबार करू शकता. याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच छान अशा खोबऱ्याच्या चटण्यांची रेसिपी दाखवली होती. तुम्ही त्या नक्की चटण्या ट्राय करू शकता किंवा नुसते पण गरमागरम खूप छान लागतात. आता सध्या काही नव्हतं आणि मी आयत्या वेळी बनवलं, मी टोमॅटो केचपसोबत हे सर्व्ह केलेत.
मुलांना, मोठ्यांना नक्की आवडतील. ज्यांना ज्यांना तुम्ही हे ट्राय करायला त्यांना त्यांना तुमचं कौतुक वाटेल अशी ही छान रेसिपी आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी करून पाहिलीत आणि तुम्हाला आवडली तर छान कमेंट करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर वरून कुरकुरीत आणि आतून बघा मस्त असे छान असे वडे तयार झालेत. कोणताही सोडा नाही आहे, इनो नाही आहे आणि छानपैकी रेसिपी आहे. तर कशी वाटली कळवा. तोपर्यंत धन्यवाद. बाय.